गीत गाती. सजन हा क्षण सौख्याचा, हा क्षण भाग्याचा, हा क्षण आनंदाचा, हा क्षण मांगल्याचा. अशा या मांगल्याच्या शुभक्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आज आपण या ठिकाणी मोलानीवाडा गादेगाव या ठिकाणी आलेला आहात. आपलं मनापासून मनापर्यंत, हृदयापासून हृदयापर्यंत या ठिकाणी मनस्वी हार्दिक हार्दिक असं स्वागत करतोय. पडता पावले तुमची निश्चित शोभा वाढली या कार्यक्रमाची. गरज होती आपल्या अमूल्य उपस्थितीची, अमूल्य उपस्थितीची. सन्माननीय फडके साहेब, सहाय्यक आयुक्त पुणे यांचं शुभागमन या कार्यस्थळी झालेले आहे. त्यांचंही मी मनस्वी या ठिकाणी हार्दिक हार्दिक असं स्वागत करतोय. एखाद्याचं येणं म्हणजे येणं नसतं, तर लाखोच्या काळजावर कोरलेलं लेणं असतं. हेच लेणं आपण या ठिकाणी व्यक्त केलं, त्याबद्दल सर्वांच्या अगोदर फडके साहेबांचं मी या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतोय. सर्व व्यासपीठावर अधीनस्थ सर्वांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून घ्यावं व दीपप्रज्वलन करावं. जीवनाला हवी प्रकाशाची साथ, दिव्यामध्ये जळते छोटीशी वात, तरी आहे तिला मानाचे स्थान, हे आपल्यास आहे ज्ञान. तेव्हा दीप प्रज्वलनाने करूया कार्यक्रमाची सुरुवात. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी पूजन संपन्न होत आहे. सन्माननीय दाजी महाराज यांनाही विनंती आहे, पण जायचं आहे पुढं. सन्माननीय पद्माकर भाऊ बागल, सन्माननीय गणपत मोरे सर, सन्माननीय चव्हाण साहेब, सन्माननीय कदम सर, गणपत मोरे सर.
ते टेबलावरचं सामान सगळं उचलून खाली मागं.
स्त्रियांच्या शिक्षणाची सावित्री तू, तूच खरी कैवारी, तुझ्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक नारी.
तेवढं राहू द्या.
सोसोनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, कृत्य कृत्य होतो आम्ही थोरवी तुझी गाथाना.
तेवढं राहू द्या, बाकी राहू द्या, बाकीचं सगळं.
सावित्री बघ तुझ्या लेकी जगात कर्तृत्व गाजवत आहेत, केवळ तुझ्यामुळेच त्या आज मुक्त श्वास घेत आहेत. तू एकटीच शिकली नाहीस, तू एकटीच शिकली नाहीस, अनेकांना तू शिकवलेस. अंधकारमय जीवन नारीचे शिक्षण ज्योतीने तूच उजळवलेस, तूच उजळवलेस. अज्ञानाच्या बंदिस्त पिंजऱ्यात कैद होती नारी, संकटाशी करुणी सामना, सावू मुक्त केलीस नारी, सावू मुक्त केलीस नारी. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी पूजन संपन्न होत आहे. मान्यवरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करून घ्यावं. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्यात चंद्राची. दीप प्रज्वलनाने सुरुवात कार्यक्रमाची, हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची. अंधार दूर सारख्या पेटवूया चला ज्योती, ज्योतीच्या प्रकाशात होती दूर काळोखाच्या राती. एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते, थोडासा का होईना पण ती निश्चितच अंधार दूर करते. मान्यवरांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होत आहे.
बागल मॅडम व तांबळे मॅडम यांना विनंती आहे की आपणही दीपप्रज्वलन करून घ्यावं. ज्योत पेटू ज्ञानाची, ज्योत ही अभिमानाची, ज्योत तेवते अंधारात वाट दाखवते जगण्याची. इतक्यात नको विझून जाऊ, जळत राहा मुक्त, एखाद्याचं आयुष्यच असतं दुसऱ्यांना उजळविण्यासाठी फक्त.
ए अरबे, काय झालं? चल उठ.
या पुढे.
उठ काय? अरबे, मागं सरक.
त्याग केल्याने जीवनास अर्थ प्राप्त होतो, अशा अरुण मुलाने भोसले यांनी या शाळेसाठी जी जागा समर्पित केली आणि त्याच जागेवरती आज हे नंदनवन या ठिकाणी फुललेलं आहे. निश्चितच त्याग केल्याने जीवनास अर्थ प्राप्त होतो. कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व याचा सुरेख संगम असणारं हे गादेगाव आणि याच गादेगावातील व्यक्तीनं दान स्वरूपात या ठिकाणी 10 गुंठे जमीन या शाळेसाठी दिली आणि याच भव्य अशी या ठिकाणी इमारत उभी राहिली. तर असा हा त्रिवेणी संगम, कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्वाचा. सुरेख.